नमस्कार शेतकरी आणि पशुपालक मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र आणि पशुपालक मित्र म्हणून अजित धनाजी कांडे सर आपल्यासमोर बोलतोय. तर आता आज आपण एका वेगळ्या प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. तो प्रोडक्टमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. आता याच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा आहे, त्याचं मेन काम आहे इन्स्टंट एनर्जी. म्हणजे जाग्यावरती जरी गाई जरी बसलेली असेल किंवा एखादं जनावर बसलेलं असेल, जाग्यावरती पाजल्यानंतर ते उठलंच पाहिजे, एवढ्या चांगल्या क्वालिटीचा रिझल्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आपण आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त पाहतो आहे की आपल्या भागामध्ये एक पळाव बैल असतात, शर्यतीचे बैल असतात, खोंडा असतात, जे शर्यती आपल्या भागामध्ये जास्तीत प्रमाणात चालतात, त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय चांगला प्रोडक्ट आहे. तर जाणून घेऊया त्या प्रोडक्टचं नाव. त्या प्रोडक्टचं नाव आहे ग्लुकाबूस्ट. आता हा ग्लुकाबूस्ट कशा पद्धतीने येतो तर तुम्हाला मी तो प्रत्यक्षात दाखवतो. आता ग्लुकाबूस्ट हा पाहायला गेला तर जवळपास 600 मिलीमध्ये आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये पाहायला मिळतो. आता लिक्विड फॉर्ममध्ये याच्यामध्ये ग्लुकाबूस्ट बेसिकली नॅचरल रेमेडीज कंपनीचा येतो. तर नॅचरल रेमेडीज कंपनीचा वेल नोन प्रोडक्टवरती सुद्धा नंतर माहिती बनवणार आहोत. तो प्रोडक्ट सर्वांनाच माहीत असेल, तो म्हणजे हिमॅक्स ऑइंटमेंट, हिमॅक्स मलम, जो कोणत्याही जखमेवरती आपण त्याचा वापर करू शकतो. फार जुनी कंपनी आहे आणि नॅचरल रेमेडीजचा त्याच कंपनीचा ग्लुकाबूस्ट हा एक प्रोडक्ट आहे. आता जाणून घेऊयात ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. ग्लुकाबूस्ट लिक्विड याची आपण जाणून घेऊयात वैशिष्ट्य. आता वैशिष्ट्य पाहायला गेलं तर अनेक वैशिष्ट्य आहेत, ते थोडक्यात सांगतो. एक थोडेसे 4-5 वैशिष्ट्य याच्यामध्ये आपण सांगणार आहोत. याच्यामध्ये ग्लुकाबूस्ट शर्यतीत धावणाऱ्या बैलांना जास्तीत जास्त शक्ती प्रदान करतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की एक फेरा झाल्यानंतर दुसरा फेरा झाल्यानंतर बैल किंवा वासरू असतं, जे आदत असतं किंवा दुसरा असेल तर ते थकलं जातं, त्याच्यामध्ये एनर्जी राहत नाही आहे. परंतु जास्तीत जास्त दुसऱ्या आणि तिसऱ्या फेऱ्याला जास्त पळावं लागतं, कारण की गट निघाल्यानंतर आपल्याला पाहतो की आपण थोडंसं पळाल्यानंतर सेमीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त टफ बैलं असतात आणि त्याच्यापेक्षाही जास्त म्हणायला गेलं तर फायनलमध्ये जास्त टफ फाईट होते. त्याच्यासाठी आपल्याला त्याचं त्या बैलाचं त्या वासराचं जे एनर्जी आहे ते वाढलीच पाहिजे, ना की कमी झाली पाहिजे. त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण की हे एनर्जी वाढवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धती. थोडक्यात सांगायचं म्हणजे जी एनर्जी आपल्याला मेंटेन करावी लागते, कारण की पाहायला गेलं तर नाहीतर काय असं नको व्हायला की आता पाजलं एक फेरा चांगला पळाला आणि नंतर काय पळालाच नाही, हे काय आपल्या कामाचं नाही. परंतु ग्लुकाबूस्ट याच्यामध्ये काय करतात तर ग्लुकाबूस्ट हे निरंतर एनर्जी मेंटेन ठेवतं, निरंतर त्या वासरामध्ये बैलामध्ये ऊर्जा मेंटेन करून ठेवतं. आता बऱ्याच वेळा असं होतं की इन्स्टंट एनर्जी, मी पहिल्यांदा सांगितले की आपल्याला इन्स्टंट एनर्जी या ग्लुकोबूस्टच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते जनावरांमध्ये किंवा बैलामध्ये. आता इन्स्टंट एनर्जी का गरजेचे आहे, कारण की आपल्याला सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, गाड्या सुटल्यानंतर सुरुवातीला जी बैलाची झेप असते ती बऱ्यापैकी 100% काम करते. कारण की 100% काम याच्यासाठी म्हणतोय की कारण सुरुवातीला जर बैल पाठीमाग राहिला तर नंतर कव्हर होत नाही आहे. परंतु ग्लुकाबूस्ट हेच करताय की आपल्याला सुरुवातीला जी एनर्जी आहे ती जो आपण त्याला तडाखा म्हणतो, तो सुट्टीचा जो तडाखा आहे तो सुद्धा आपल्याला वाढवण्यास मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला जसं ग्लुकोज कमी झाल्यानंतर आपण शुगर वगैरे खातो किंवा गोड काय पदार्थ असेल तर खातो लगेच, कारण की शुगर मेंटेन होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बैलाच्या शरीरामध्ये सुद्धा शुगर मेंटेन होणं अतिशय गरजेचं आहे. तर ग्लुकाबूस्ट शरीरात आवश्यक ग्लुकोजचा पुरवठा करते आणि ग्लुकोजचे रूपांतर नंतर ऊर्जेत होऊन एक वेगळ्या प्रकारची शक्ती निर्माण करते आणि ती शक्ती आपण त्या मैदानावरती पाहू शकतो. ग्लुकाबूस्ट आता बरं असं नाही आहे की फक्त पळाव बैलासाठीच आहे, तर ग्लुकाबूस्ट सगळ्यांच्यासाठीच आहे, कारण की आपण शेतात काम करणाऱ्या बैलांच्यासाठी सुद्धा वापर केला पाहिजे, कारण बैलांच्यासाठी शेतात काम करत असताना सुद्धा त्याला एनर्जी लागत असते. आता बऱ्याच वेळा नांगरणे असेल किंवा वखरणे असेल, डवरणे किंवा गाडी ओढायला सुद्धा बैलांना जी ताकद लागते ती थोडीशी वाढवण्यास मदत करत असते. आता बैलासाठी अशक्त, आता बरेच जनावर असे असतात की थोडेसे अशक्त असतात. आता पाहायला गेलं तर आपल्या भागामध्ये अतिशय कमी प्रमाण आहे अशक्त बैलांचं, कारण सर्व बैल गुटगुटीत आणि चांगल्या पद्धतीने इथली मालकं सांभाळतात आणि तुम्ही सुद्धा तो तुमच्या दावणीला जर बैल असेल तर तो निश्चितपणे चांगला सांभाळलेला असणार आहे, याची गॅरंटी मी देतो. कारण की आपला भाग अतिशय चांगल्या प्रकारे बैलांची काळजी घेत असतो आणि या भागामध्ये सुद्धा बैलांना एक विशिष्ट असं महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी बैलगाडा शर्यतीसुद्धा भरपूर प्रमाणात होतात. तसेच पाहायला गेलं तर आपल्याला माहीत असावं की लेंगरे या गावामध्ये एक मोठा उरूस एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक बैलगाड्या पळवल्या जातात. ते सुद्धा एक महत्त्वाचं काम असतं किंवा महत्त्वाचा शौक म्हणायला काय हरकत नाही आहे. त्याच्यासाठी बैल आपण सगळेजण चांगलेच तयार करून ठेवत असतात, तर तो मुद्दा नाही आहे. परंतु मला सांगायचं काय आहे याच्यातून की एखादा बैल खात काय नसेल परंतु त्याला अशक्तपणासुद्धा आलेला असेल तर अशा वेळी आपण याला ग्लुकाबूस्ट पाजू शकतो, कारण की ह्याची टेस्टसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची आहे आणि टेस्ट चांगली असेल तर निश्चितपणे जसं लहान बाळ जसं टेस्ट चांगली असेल तर निश्चितपणे ते खातं, त्याच पद्धतीनं जर टेस्ट चांगली असेल तर जनावरसुद्धा खायला कचरत नाही आहे. तर ग्लुकाबूस्ट निश्चितपणे आपण त्याला चारू शकतो. आता याची वापरायची पद्धत थोडक्यात सांगतो. आता 300 मिली शर्यतीच्या आदल्या दिवशी, 300 मिली शर्यती दिवशी आणि 300 मिली शर्यत झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीचा याचा डोस आहे. 900 मिली हे टोटल प्रमाणामध्ये लागणार आहे आपल्याला. आता यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकतो की आपण जेल ज्या पद्धतीनं पाजतो तसं एकदम याला पाजलं तर काय होईल, तर एकदम आपण याला पाजू शकत नाही आहे. आपल्याला 3 डोसमध्ये याला पाजायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला 300 मिली आज पाजायचं आहे. उद्या शर्यत असेल तर उद्या 300 मिली आणि परवा 300 मिली. याचं कारण म्हणजे त्याच्या अगोदर एनर्जी मेंटेन करण्यासाठी त्याला 300 मिली अगोदर द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जो तडाखा कायम पाहिजे आपल्याला त्या मैदानावरती, त्याच्यामध्ये जी रग पाहिजे बैलामध्ये, त्याच्यासाठी आपण 300 मिली देणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या शर्यतीच्या दिवशीसुद्धा बैल पळाल्यानंतर थकवा वगैरे येतो आणि ते एक प्रकारचा अशक्तपणा आल्यासारखं होतं, तर ती एनर्जी गेलेली असते, ती रिकव्हरी करण्यासाठी आपण तिसऱ्या दिवशीसुद्धा 300 मिली द्यायचे. अशा पद्धतीनं एका मैदानासाठी आपल्याला 900 मिली एका बैलासाठी हे ग्लुकाबूस्ट लागणार आहे. आणि हे ग्लुकाबूस्ट घेतल्यानंतर आपण अशा पद्धतीनं त्याचं कन्व्हर्जन करू शकतो. आणि याची उपलब्धता म्हणजे हे आपल्याला जवळपास आपल्याला आपल्या मेडिकलमध्ये म्हणजे श्री गुरुदेव मेडिकलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
की 600 मिली आणि 1 लिटरमध्ये दोन्ही प्रकारामध्ये अवेलेबल आहे. तर आपण पाहू शकताय की असं याचं पॅकिंग येतं आणि याच्यामध्ये आपण नॉर्मल जनावर असेल किंवा नॉर्मल एखादं वासरू छोटंसं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा 300च्या ऐवजी 200 मिलीचा जरी 3 दिवस डोस दिला तरी पुरेसं आहे. तर निश्चितपणे आपली बैल जर अधिक पळवायचे असतील, अधिक जर आपल्या नंबरामध्ये आपल्या नावासाठी पळवायचे असतील तर आपल्याला निश्चितपणे ग्लुकाबूस्ट हे पाजणं अतिशय गरजेचं आहे. आणि ग्लुकाबूस्ट पाजल्यानंतर निश्चितपणे आपला रिझल्ट कसा येतोय हे नक्की मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्ही वेगवेगळे व्हिडिओ आणि तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जरी औषधं माहीत असतील किंवा एखाद्या औषधाचं नाव असेल आणि त्याला चांगला रिझल्ट आलेला असेल तर निश्चितपणे मला कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा, तर निश्चितपणे मी त्यावरही व्हिडिओ बनवेल. पहिलं सांगतो, मी कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही आहे. आतापर्यंत मी सांगितलं नव्हतं, परंतु पहिल्यांदा सांगतो की मी कोणत्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही. माझा केवळ आणि केवळ एकच हेतू आहे की आपल्या लेंगरेमध्ये आपलं श्री गुरुदेव मेडिकल आहे आणि या श्री गुरुदेव मेडिकलमध्ये आपण यावं, भेट द्यावी, आपण मोफत माहिती घ्यावी आणि आपला पशुपालक आहे, जो शेतकरी वर्ग आहे यांच्यासाठी माहितीपूर्वक आपण शेती केली पाहिजे. त्याच पद्धतीनं माहितीपूर्वक पशुपालनसुद्धा केलं पाहिजे, कारण ज्या जुन्या जमान्यामध्ये आपण पशुपालन करत होतो त्याच्यामध्ये ना नफा ना तोटा अशा पद्धतीनं आपण काम करत होतो, परंतु आता तो काळ राहिलेला नाही. आता काळ आहे आपण काहीतरी करण्याचा, आपण काहीतरी पैसे कमवण्याचा, आपण काहीतरी नाव करण्याचा. तर याच्यासाठी आपण आजसुद्धा हा व्हिडिओ बनवतोय की आपण कोणत्याही प्रकारच्या कंपनीचं प्रमोशन करत नाही आहे. तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की ग्लुकाबूस्ट ही अतिशय चांगल्या प्रकारची कंपनीसुद्धा आहे आणि कंपनीसोबत कंपनीचा प्रोडक्टही चांगल्या प्रकारचा आहे. तुम्ही वापरून पहा आणि रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगा. जाता जाता एवढं सांगतो की श्री गुरुदेव मेडिकल लेंगरे या ठिकाणी आपलं शॉप, मेडिकलचं शॉप आहे. नक्कीच या ठिकाणी लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आपल्या शुभेच्छांची गरज आहे, आपल्या आशीर्वादाची गरज आहे, तर तुम्ही तो द्याल ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी माहिती संपवतो. जय हिंद, जय भारत.